असं ठरवून चला, दोन्ही ठाकरेंचा कमबॅक परवडणारा नसणार आहे, शिंदेंनाही आणि पवारांनाही. राज ठाकरेंच्या घरातील पहिला व्यक्ती अमित ठाकरे पहिल्यांदाच निवडणुकीला मैदानात आला होता. मतदारसंघ निवडला माहीम. पराभव होण्याचे कारण ठाकरेंच्या उमेदवारापेक्षा शिंदेंचा उमेदवार जास्त कारणीभूत ठरला. सदा सरवणकर यांना एकनाथ शिंदेंनी माहीममधून उमेदवारी दिली. ज्या राज ठाकरेंनी लोकसभेला शिंदेसहित भाजपला बिनशर्त पाठिंबा दिला, श्रीकांत शिंदे यांच्या प्रचारासाठी सभा घेतली, त्याच शिंदेंनी अमित ठाकरे मैदानात असताना त्याच मतदारसंघातून उमेदवार दिला, म्हणून अमित ठाकरेंचा पराभव झाला. या पराभवाची सल तुम्हाला काय वाटते? राज ठाकरे विसरले असतील? कसं शक्य नाही. त्यामुळे 15 एप्रिलला राज ठाकरे यांच्या घरी शिंदेंची मेजवानी काही उपयोगाची ठरली नसेल असं बोलायला जागा मिळते. त्यातल्या त्यात 2019ला निवडणुकांआधी राज ठाकरेंच्या सभांचा वापर आपल्या फायद्यासाठी करून घेणाऱ्या शरद पवारांनी मात्र 2019च्या निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर सोयीस्करपणे राज ठाकरेंना बाजूला करून उद्धव ठाकरेंसोबत हात मिळवला. हे सुद्धा राज ठाकरे विसरले असतील का? नेमकं घडलंय का?
आज राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंना युतीचा एक प्रस्ताव.
काय तो कामाचं बोला यार.
आज राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंना युतीचा एक प्रस्ताव.
काय तो कामाचं बोला यार.
आज राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंना युतीचा एक प्रस्ताव.
काय तो कामाचं बोला यार.
तर हाच तो व्हिडिओ, हाच तो शिंदेंचा व्हिडिओ. साधा प्रश्न आणि त्यासाठी इतका थयथयाट. विषय सांगतो की एकनाथ शिंदेंना दोन्ही ठाकरे एकत्र येणार या नुसत्या चर्चाच त्रासदायक वाटतात. तर दुसरीकडे सुप्रिया सुळेंनी तर दोन्ही बंधू एकत्र येण्याच्या बातम्यांनीच अंगावर काटा येतोय म्हटलंय. हे खरंय, पण खरंच ही युती शरद पवारांना पचेल? आणि काका इतक्या सहजासहजी ही युती होऊ देतील? व्यवस्थित कारणांसह समजून घेऊया. सुरुवातीला पवारांना आणि राज ठाकरेंना एका गोटात राहून काम करणं शक्य नाहीये आणि ते का ते समजून घेऊया. 2019च्या विधानसभा निवडणुकीआधी जवळीक आणि नंतर दुरावा. 2019च्या लोकसभा निवडणुकीपूर्वी राज ठाकरे यांनी भाजप शिवसेना युती विरोधात आक्रमक प्रचार केला होता. त्यांच्या लावरे तो व्हिडिओ मोहिमेने राष्ट्रीय पातळीवर चर्चा निर्माण केली. याच काळात शरद पवार आणि राज ठाकरे यांच्यात जवळीक वाढत असल्याचं दिसलं आणि काही राजकीय विश्लेषकांनी असं सुचवलं की पवार यांनी राज यांना भाजप विरोधी प्रचारासाठी प्रोत्साहन दिलं. मात्र 2019च्या विधानसभा निवडणुकीपूर्वी राज यांच्यावर ईडीची कारवाई झाली आणि पवार यांच्यावरही ईडीचा गुन्हा दाखल झाला. यामुळे दोघांनाही भाजपकडून लक्ष्य केलं जात असल्याची चर्चा झाली. पण निवडणुकीनंतर पवार यांनी उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील महाविकास आघाडीला पाठिंबा दिला, तर राज ठाकरे सत्ता समीकरणात बाजूला पडले.
यामुळे राज यांना पवारांनी वापरले अशी भावना निर्माण झाली होती, ज्यानं त्यांच्यातील दुरावा वाढवला. 2022ला बाबासाहेब पुरंदरे आणि शिवाजी महाराज यांच्यावरील टीका. जेव्हा पवार यांनी इतिहासकार बाबासाहेब पुरंदरे यांच्यावर टीका केली होती, राज यांनी सभेत म्हटलं की शरद पवारांनी शिवाजी महाराजांचे नाव कधीच घेतले नाही आणि मी सभेत बोलल्यानंतरच ते नाव घेऊ लागलेत. पुरंदरे यांना फक्त ब्राह्मण असल्यानं त्रास दिला गेला. याशिवाय राज यांनी पवार यांना नास्तिक म्हटलं आणि त्यांच्या मुलीनं म्हणजे सुप्रिया सुळेंनी लोकसभेत पवार यांना नास्तिक म्हटल्यावर दावा केला. 2024ला राजकीय समीकरणावरून, जातीयवादावरून टीका झाली. 2024मध्ये राज ठाकरे यांनी लातूर आणि यवतमाळ येथील सभांमध्ये शरद पवार यांच्यावर जोरदार हल्ला चढवला. त्यांनी म्हटलं, 1999मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या जन्मानंतर शरद पवारांनी जातीय राजकारण सुरू केलंय. मराठा आरक्षण आणि समाजातील जातीय तणाव याला पवारच जबाबदार आहेत. त्यांनी पवार यांना महान संत शरदचंद्रजी पवार असं खोचकपणे संबोधलं. 2024 आणि 25ला राज ठाकरेंनी पुन्हा एकदा पवारांना डिवचलं. गेल्या 5 वर्षात शरद पवारांमुळे महाराष्ट्रातील राजकारणाचा चिखल झाला. याशिवाय 2025 मध्येही त्यांनी पवार यांना महापुरुषांना जातीत विभागणारे आणि संतांना आडनावाने ओळख देणारे असे टीकास्त्र सोडलं. याला प्रत्युत्तर देत पवारांनी एका मुलाखतीत सूचकपणे म्हटलं की राज ठाकरे नेहमीच असं बोलतात, हे त्यांचं वैशिष्ट्य आहे. ते 8-10 दिवसांनी किंवा महिन्यानं त्यांना जाग येते आणि ज्यांच्यावर टीका केली तरच लोक दखल घेतात, तरच त्यांच्यावर ते बोलतात. यामुळे दोघांमधील तणाव स्पष्ट झाला. मुळात पवार आणि राज ठाकरे दोन टोकाचे दोन नेते आहेत. शरद पवार आणि राज ठाकरे यांचे तीव्र मतभेद 2019 नंतर विशेषतः दिसून आले. 2022 आणि 2024ला ते जास्त स्पष्ट झाले. बाबासाहेब पुरंदरे, शिवाजी महाराज, मराठा आरक्षण, जातीय राजकारण यासारख्या मुद्द्यांवर राज यांनी पवार यांच्यावर गंभीर आरोप केले, तर पवार यांनी सूचक प्रत्युत्तर देऊन तणाव कायम ठेवला. या मतभेदांचा मूळ आधार वैचारिक भिन्नता, राजकीय स्पर्धा आणि वैयक्तिक टीकांमध्ये. यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात मराठी मतांचे ध्रुवीकरण वाढले असून याचा दीर्घकालीन परिणाम हा महाविकास आघाडी, भाजप, शिंदे गट आणि राज ठाकरे यांच्या राजकीय भवितव्यावर होऊ शकतो. आता येऊयात शिंदेकडे. फक्त युती होणार अशी चर्चा होताच एकनाथ शिंदेंची चलबिचल सुरू झाली. 2024च्या विधानसभा निवडणुकीत राज ठाकरे यांनी आपला मुलगा अमित ठाकरे यांना माहीम मतदारसंघातून उमेदवारी दिली. या मतदारसंघात शिंदे यांच्या शिवसेनेनं सदा सरवणकर यांना उमेदवारी दिली होती. अशी चर्चा होती की राज ठाकरे यांच्या अपेक्षेनुसार शिंदे आपला उमेदवार मागे घेऊ शकतात, जेणेकरून अमित ठाकरे यांना संधी मिळेल. परंतु शिंदे यांनी सदा सरवणकर यांना उमेदवारी दिली आणि ती मागे घेतली नाही. परिणामी अमित ठाकरे यांचा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या उमेदवाराकडून पराभव झाला, पण कारण मात्र शिंदे राहिले.
पुढे शिक्षक मतदारसंघांच्या निवडणुका लागल्या. राज ठाकरेंनी कोकण शिक्षक मतदारसंघात आपला उमेदवार दिला, मात्र महायुतीनं तोही राज ठाकरेंना मागे घेण्यास भाग पाडलं. आपण महायुतीत जाऊ शकलो नाही कारण एकनाथ शिंदेंनी त्यासाठी विरोध केला होता, असा सूर राज ठाकरेंचा डायरेक्ट आणि इनडायरेक्टली ऐकायला मिळाला होता. राज ठाकरे सांगू पाहत होते, आता जर ठाकरे आणि राज ठाकरे यांच्यात जर युती होत असेल तर शिंदेंचं अस्तित्व संपेल अशी परिस्थिती निर्माण होऊ शकते. मुद्द्या मुद्द्यानं विषय समजून घेऊयात. शिवसेनेच्या अस्मितेचा प्रश्न. शिंदेंनी 2022 मध्ये उद्धव ठाकरे यांच्या विरोधात बंड करून शिवसेना आणि धनुष्यबाण चिन्ह ताब्यात घेतलं. मात्र ठाकरे बंधूंची युती शिवसेनेच्या मूळ अस्मितेला पुन्हा जागृत करू शकते, कारण राज आणि उद्धव दोघेही बाळासाहेब ठाकरे यांचे वारसदार म्हणून ओळखले जातात. युतीमुळे शिवसेनेचे पारंपरिक समर्थक, विशेषतः मराठी आणि हिंदुत्ववादी मतदार पुन्हा उद्धव आणि राज यांच्याकडे आकर्षित होऊ शकतात. यामुळे शिंदे यांच्या शिवसेनेची विश्वासार्हता आणि समर्थकांचा पाठिंबा कमी होऊ शकतो. महायुतीतील शिंदे यांचं स्थान. शिंदे यांची शिवसेना ही सध्या भाजप आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादीसह महायुतीचा भाग आहे. ठाकरे बंधूंची युती मराठी मतांचे एकत्रीकरण करेल, ज्यामुळे भाजपला मराठी मतदारांसाठी शिंदे यांच्यावर अवलंबून राहण्याची गरज कमी होईल. भाजप शिंदे यांना डावलून ठाकरे बंधूंच्या मागे मागे जाऊ शकते किंवा स्वतंत्रपणे मराठी मतांसाठी नवीन रणनीती आखू शकते. यामुळे शिंदे यांचे महायुतीतील महत्त्व आणि बार्गेनिंग पॉवर कमी होईल. तिसरा मुद्दा, मुंबई आणि बीएमसी निवडणुकीत धोका. मुंबई ही शिवसेनेची पारंपरिक ताकद आहे आणि बृहमुंबई महानगरपालिका निवडणूक ही शिंदे यांच्यासाठी प्रतिष्ठेचा प्रश्न आहे. राज ठाकरे यांची मनसे मुंबई स्थानिक पातळीवर मजबूत आहे. विशेषतः मराठी तरुणांमध्ये उद्धव यांच्या शिवसेनेसोबत युती झाल्यास ठाकरे बंधू एकत्रितपणे मुंबईतील मराठी मतांचे मोठे एकीकरण करू शकतात. यामुळे शिंदे यांच्या शिवसेनेला बीएमसी मध्ये सत्ता टिकवणं कठीण होईल. उदाहरणार्थ 2017च्या बीएमसी निवडणुकीत मनसेनं काही जागांवर शिवसेनेच्या मतांचं विभाजन केलं होतं. युतीमुळे असे विभाजन टळेल आणि शिंदे यांच्यासाठी पराभवाचा धोका वाढेल. मुद्दा 4, शिंदे यांच्या कार्यकर्त्यांचे मनोधैर्य. शिंदे यांच्या बंडानंतर त्यांच्या गटातील आमदार आणि कार्यकर्ते यांचे मनोधैर्य त्यांच्या यशावर अवलंबून आहे. ठाकरे बंधूंची युती शिंदे यांच्या गटातील कार्यकर्त्यांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण करू शकते, कारण ठाकरे कुटुंबाची एकत्रित ताकद आणि भावनिक आवाहन त्यांच्यासाठी आव्हानात्मक ठरेल. यामुळे शिंदे यांच्या गटात अंतर्गत फूट पडण्याची शक्यता आहे आणि काही आमदार किंवा कार्यकर्ते ठाकरे बंधूंकडे परत जाऊ शकतात. मुद्दा 5, हिंदुत्वाच्या मुद्द्यावर स्पर्धा. शिंदे यांनी आपल्या शिवसेनेला हिंदुत्ववादी पक्ष म्हणून पुढे आणण्याचा प्रयत्न केला, ज्याला भाजपचा पाठिंबा आहे. मात्र राज आणि उद्धव ठाकरे यांची युती हिंदुत्व आणि मराठी अस्मितेच्या मुद्द्यावर अधिक आक्रमक भूमिका घेऊ शकते.
ज्यामुळे शिंदे यांच्या हिंदुत्ववादी प्रतिमेलाच धक्का बसेल. ओव्हरऑल राज आणि उद्धव ठाकरे यांच्यातील वैयक्तिक मतभेद आणि अहंकार युतीच्या यशासाठी मोठा अडथळा ठरू शकतो. दोघांनाही नेतृत्व आणि मुद्द्यांवर एकमत करावं लागेल, जे कठीण आहे. मनसेचा प्रभाव काही शहरी भागांपुरता मर्यादित आहे आणि ग्रामीण भागात त्यांची ताकद कमी आहे. यामुळे युतीचा प्रभावही मर्यादित राहू शकतो, ज्याचा फायदा पवार आणि एकनाथ शिंदे यांना होऊ शकतो. भाजप ठाकरे बंधूंना एकत्र येण्यापासून रोखण्यासाठी शिंदे किंवा राज यांच्यासोबत स्वतंत्र चर्चा करू शकते, ज्यामुळे युतीच्या यशावर परिणाम होईल. ओव्हरऑल काय तर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची युती महाराष्ट्राच्या राजकारणात भूकंपासारखा बदल घडवू शकते, ज्यामुळे शरद पवार आणि एकनाथ शिंदे यांच्यासमोर अभूतपूर्व आव्हाने निर्माण होतील. शरद पवार यांना महाविकास आघाडीची एकजूट टिकवण्यासाठी आणि मराठी मतदारांना टिकवण्यासाठी नवीन रणनीती आखावी लागेल, तर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे अस्तित्व आणि महायुतीतील स्थान धोक्यात येईल. युतीमुळे मराठी मतांचे एकत्रीकरण आणि हिंदुत्ववादी ध्रुवीकरण वाढेल, ज्याचा दीर्घकालीन परिणाम महाराष्ट्राच्या राजकीय समीकरणांवर होईल. तथापि युती यशस्वी होण्यासाठी ठाकरे बंधूंना त्यांचे वैयक्तिक मतभेद आणि राजकीय प्राधान्य बाजूला ठेवावे लागतील, जे सध्याच्या परिस्थितीत मोठं आव्हान असणार आहे. त्यामुळे जर दोन्ही ठाकरे एकत्र आले तर 100% त्यांचा कमबॅक पवारांनाही आणि शिंदेंनाही परवडणारा नसेल. मुद्द्यावर व्यक्त व्हा. व्हिडिओ विषय आवडला असेल तर जरूर शेअर करा. जय महाराष्ट्र.